नमस्कार मंडळी, आजचा आमचा प्लॅन आहे डहाणू फेस्टिवलला जाण्याचा. तर पटापट आम्ही इथे रेडी होत आहोत सगळे आणि निघण्याची तयारी करत आहोत. चला तर मग मंडळी, निघूयात आपण पण तिकडे जायला.
तर मंडळी, रिहांश पण इथे रेडी झालेला आहे बघा. हाय कर बाबू.
हाय.
कुठे चालला तू?
होय सर.
होय सर नाही, डहाणू.
हा,
ठीक आहे.
फेस्टिवलला जाण्या अगोदर आम्हाला थोडंसं डीमार्टला शॉपिंग करायची होती. सो आम्ही डीमार्टला वळलो होतो. थोडंसं घरचं सामान घ्यायचं होतं. मग फटाफट फटाफट सामान घेतलं आम्ही आणि मग सगळं गाडीत टाकून घेतलं आणि मग निघालो डहाणूला जाण्यासाठी. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत. तर मंडळी, संध्याकाळचे सात वाजले होते. आम्हाला खूपच उशीर झाला होता इथे यायला आणि आता आम्ही एंट्री केली आहे डहाणू फेस्टिवलमध्ये आणि इतकी गर्दी होती ना, कारण सॅटर्डे होता त्या दिवशी. Dahanu festival हे तीन दिवसासाठीच होतं, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे. सो आम्ही सं सॅटर्डेला गेलो होतो आणि बघू शकता तुम्ही, इतकी गर्दी होती आणि स्टार्टिंगपासूनच गर्दी लागली भरपूर आणि तिथे खूप स्टॉल्स होते, खूप बघण्यासारखे स्टॉल्स होते. तर चला आपण बघूयात काय काय स्टॉल्स होते. म्हणजे या ज्या वस्तू इथे दिसत आहेत ना, ह्या सगळ्या हँडमेड आहेत आणि ह्या इथे आंटी आहेत ना, ह्यांनी या सगळ्या बनवल्या होत्या. तर खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. आम्हीही घेतल्या काही गोष्टी इथून. तर मी तुम्हाला या सगळ्या दाखवणार नंतर.
ही छान आहे ना?
टू हंड्रेड का सेट आएगा.
ही जरा भरलेली दिसते ना?
हा, ही भरलेली आहे छान.
स्वस्तिक के साथ में टू हंड्रेड आएगा.
कमी नाही होणार?
साडे सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण.
अशा प्रकारे इथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टॉल्स होते. आम्ही सगळं बघत होतो आणि इथे हँडमेड बॅग्स, त्यानंतर इयरिंग्स वगैरे हे जे काही दिसतंय ना, हे सगळं हँडमेड होतं. खूप छान छान गोष्टी होत्या. खूप खूप जास्त बघण्यासारखं होतं, पण आमच्याकडे वेळ खूप कमी होता. जितकं मला शूट करता आलं तितकं मी शूट केलं. त्यानंतर एक स्टॉल असा होता, या आंटी आहेत ना, हे सगळे मसाले विकत होते. खूप छान होता. इथं पण मम्मीने बरंच काही घेतलं. त्यानंतर हा जो स्टॉल होता हा आपल्या सगळ्यांचा आवडता स्टॉल मुखवासचा. असं आंबट गोड गोष्टी इथे सगळ्या मिळत होत्या. तर इथं मी काही घेतलं नाही, पण खूप छान छान गोष्टी होत्या घेण्यासारख्या. बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास होते, आवळा गोळी होती, चिंच गोळी होती, खूप गोष्टी होत्या. आणि त्यानंतर पापडही होते या आंटीकडे आणि सांडगे मला तिथे दिसले आणि मला सांडगे खूप आवडतात. सो मी इथे इथून दोन पॅकेट सांडगे घेतलेले आहेत आणि पापड खूप नाचणीचे, नाचणीचे होते, तांदळाचे होते, पोह्याचे होते आणि आपले साबुदाण्याचे पापडही होते, बटाट्याचे पापड होते, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते. तर आम्ही पण तिथून घेतले, बरेच पापड घेतले आम्ही. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार नक्की आपल्या व्हिडिओजमध्ये. आणि बघू शकता तुम्ही इतकी गर्दी होती, शनिवार होता त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. आणि हे फेस्टिवल होतं हे फक्त तीन दिवसासाठी होतं, त्यामुळे गर्दी तर होणं साहजिकच आहे.
रिया चल पुढे.
या कलरफुल छान अशा ज्या दिसत आहेत ना, ह्या कापूरदाणी होत्या, खूप सुंदर सुंदर होत्या. फक्त थ्री हंड्रेड रुपीजला होत्या, खूप छान होत्या. पण माझ्याकडे ऑलरेडी आहे म्हणून मी घेतले नाही. त्यानंतर इथे हे जे होतं हे पापड वगैरेचं स्टॉल होतं. त्यानंतर इथे ज्युसेस होते, हे सगळे रिअल ज्युसेस होते, हे पण खूप छान होते. म्हणजे त्यांनी आम्हाला टेस्टसाठीही दिलं, खूप छान होते हे पण. त्यानंतर इथे कपड्यांचे पण स्टॉल होते, पण ते काही मी बघितले नाही. आपल्या सगळ्यांकडेच कपडे खूप भरभरून असतात, त्यामुळे इथे कपड्यांची शॉपिंग करण्यात काहीही अर्थ नाही आहे. तर वेगवेगळ्या काही गोष्टी दिसत असल्या तर त्या घे त्या घेण्यात मला खूप इंटरेस्ट असतो. आणि माझी मम्मी पण खूप अशा गोष्टी घेते ज्या काही वेगळ्या दिसतात त्या, आणि खरंच ह्या सगळ्या ट्राय केल्या पाहिजे आपण. आणि त्यानंतर इथे आहे ना कॉन्सर्ट चालू होता एक, तर इथं मला पुढे जाता नाही आलं कारण रियांश होता माझ्यासोबत आणि गर्दी भयानक होती. सो मी इथे स्क्रीनवर दाखवत होते, तर तिथूनच पाहत होते थोडंफार. स्टेज खूप छान मोठा स्टेज केला होता आणि बरेच खूप मोठी मोठी मंडळी आली होती इथे व्हिजिटसाठी. सो चला तर मग तुम्हाला पण दाखवते.
सुंदर ना.
त्यानंतर इथं आहे ना सगळे हर्बल पेस्ट कंट्रोल प्रोडक्ट्स होते. झुरळ, त्याच्यानंतर उंदीर, साप, पाली अशा किंवा छोटे छोटे किडे अशा गोष्टींवरती आपण स्प्रे करू शकतो. थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला हा बलूनचा स्टॉल दिसला, म्हणजे हे गन शूटचा. सो रियांशचा फेवरेट स्टॉल हा. रियांश खेळणार तू?
अरे यार, एक ही बच गया उसका.
आता परत जोरात मार हा.
ए नीट मार बाबू, टेडी बेअर भेटेल. ए वो एक ही ग्लास बचा ना, फिर से काय के लगा रही हो?
नाही परत.
उसका हाइट हो गया क्या? उठाना भाई उसको. उसका हाइट भी नहीं.
मंडळी पाहिलं तुम्ही रियांशने किती छान खेळलं तिथे. लकी ड्रॉ सिस्टम होती ती, पण ठीक आहे, बॅड लक नाही तो जिंकला, पण तो खूप छान खेळला, मला आवडलं. त्यानंतर मग हे जे बलून्सचं होतं, बबल गन काहीतरी बोलतात त्याला, ते त्याने एन्जॉय केलं. त्याच्यानंतर मी त्याला ते घेऊनही दिलं. तर त्याला अशा गोष्टी आवडतात.
गुड्डी के बाल, चॉकलेट पान,
चलाना पड़ता है. मैंने चलाया है. बोलो मैम.
चॉकलेट पान. ए हा कसं आहे रे चॉकलेट?
फिफ्टी रुपीज का है मैम. यूट्यूब चैनल है.
अशी हो ना.
पाहिजे तुला? खातो?
हो, चॉकलेट.
कसं आहे?
मम्मी, मध्ये ग्रीन काय?
पान असतं ना ते, छान आहे.
संपला आहे काय बघ.
दोन घास तू खा, दोन घास तू खा. मस्त आहे ना?
चॉकलेट आहे.
अजून एक घास खा बस. इतकू माहिती आहे.
अबे चेरी आहे खाली. खा.
त्यानंतर इथे मला एक स्टॉल दिसला जिथे की आहे ना आर्ट अँड क्राफ्ट घेत होते लहान मुलांकडून करून. सो मला ते जरा इंटरेस्टिंग वाटलं आणि मी रियांशला विचारलं तू करणार का, तर तो हो म्हणाला. तर इथं मी त्याला एक आर्ट करण्यासाठी पाठवलं होतं. तर ते जे तिकडे बायका होत्या ना, त्यांनी ते त्यांना शिकवत होत्या, त्याप्रमाणे ते करत होते. सो रियांश पण इथे करतो आहे आर्ट, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याला पण अशा गोष्टी आवडतात, त्याला पेंटिंगची विशेष म्हणजे खूप आवड आहे. सो मी त्याला पाठवलं तिथे ते बनवण्यासाठी आणि ते बनवून आहे ना त्याने मला दिलं, बोलतो मम्मा हे तुझ्यासाठी केलं आहे मी. सो मला खूप छान वाटलं. ते असं आईस्क्रीमसारखं आईस्क्रीमच्या शेपचं कट केलेलं होतं आणि त्याला मिरर होता फ्रंटने आणि बॅक साईडने डिझाईन करायची होती, म्हणजे पेंट करायचं होतं. सो अशी एक ॲक्टिव्हिटी होती जी त्याने सिलेक्ट केली होती आणि तो करत होता आणि त्याने खूप छान केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणार ते पण. तर बघू शकता इथे ते लोक गाईड करतात, त्याप्रमाणे इथं पोरं करत असतात. खूप मुलं होती आणि छान छान करत होते ते लोक. तर बघू.
त्या पण पेंट केलेल्या आहेत पोरांनी. उडून दाखव.
मम्मी, ही गॅस नेऊ कधी? ही गॅस नेऊ कधी?
रियाची ॲक्टिव्हिटी करून झाल्यानंतर आम्ही म्हटलं चला आता काहीतरी खाऊन घेऊयात, कारण उशीर होत होता, आम्हाला घरीही जायचं होतं. तर इथं फूड स्टॉल होत्या, व्हेजी व्हेज लोकांसाठी जा वेगळे स्टॉल होते आणि नॉनव्हेजसाठी वेगळं होतं. सो त्या दिवशी होती गणेश जयंती, सो आम्ही व्हेजच खायचं ठरवलं होतं. सो इथं बघू शकता तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे फूड अवेलेबल होते आणि आम्ही ट्राय केले आणि अमेझिंग होते. तर खूपच छान, खूप मज्जा आली. तर पहा तुम्हाला इथे मी दाखवते काय काय होते.
टर्किश.
हे खेळू.
पकड पकड पकड.
वैभव.
<laughs> पकड.
And now it's time to have a look at Russian and we're going to see some Indian numbers for all of us. Requesting the band performers to please join the stage.
आहो.
इसके बाद अमिताभ बच्चन की एंट्री होगी.
वैभव.
<laughs>
फिर बात करती है, कौन आएगा और दिल जीत के जाएगा, बताइए जरूर.
फोटो चाटतोय. ए, सगळे पेंटिंग आहे.
उससे पहले सुनिए कुछ फैंटाबुलस परफॉर्मेंस और नंबर्स फ्रॉम रशिया.
तो चाटतोय.
वैभव, वैभव, अरे.
चिडला हा आता.
तो दोस्तों, अभी तक आपने देखा शीतल निगम जी का एथनिक वेयर का कलेक्शन, उसके बाद विष्णु प्रिया जी का इंडो वेस्टर्न.
हाय फाय कर.
त्यानंतर रियांशला पोटॅटो ट्विस्टर खायचं होतं. सो आम्ही चांगला स्टॉल शोधत होतो जिथे व्यवस्थित बनवलं जातं आहे. तर हा स्टॉल चांगला वाटला आम्हाला आणि त्यांची हे सगळं करण्याची पद्धत पण खूप छान होती आणि क्लीन होतं मेन म्हणजे सगळं इथे. त्यामुळे मग आम्ही हा स्टॉल सिलेक्ट केला आणि इथे आम्ही पोटॅटो ट्विस्टर घेतलं खाण्यासाठी आणि खरंच खूप छान होतं. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर होतं. आम्ही पेरी पेरी फ्लेवर घेतलं होतं. सो खूप टेस्टी होता ते.
बाय.
त्यानंतर आम्ही बीच साईडला गेलो तर रियांश त्याच्या मामा मामीसोबत इथे उंटावर बसायचं हट्ट करत होता. सो त्यांना त्यांना मी बसवलं होतं आणि त्यांनी एन्जॉय केलं खूप. सो त्यांची राईड आता झालेली आहे, खूप एन्जॉय करून आलेले आहेत ते मस्त. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता आम्ही घरी जायला निघतोय. आता जवळजवळ रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि घरी पोचता पोचता आम्हाला एक एक तरी वाजेल, साडेबारा एक वाजणार. चला तर मग मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, बाय, टेक केअर.